इथं आहे ना माझे सगळे ब्लाऊज असे रेडी झालेले आहेत आणि उका सुद्धा लावून घेतलेले आहेत. मी एकचदा सगळ्या ब्लाऊजांचे हुका लावून घेते शिवून झाल्यानंतर. हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, बॅकनेक सिम्पल होता आणि प्रिन्स कट आहे. हा पण थ्री प्रिन्स कट आहे, बॅकनेक पंचकोनी आहे आणि सिम्पल असे स्लीव आहे. स्लीवला खूप सारं वर्क होतं म्हणून खूप अवघड गेलं हे ब्लाऊज मला स्टिच करायला खरंच. आणि त्यानंतर ना हा ब्लाऊज याचे पफ स्लीव आहे, बॅकनेक हा मटका आहे, थ्री प्रिन्स कट आहे. हा पण म्हणजे तरी सिम्पलच होता, फक्त पफ स्लीव वगैरे होती याला. हा पूर्णपणे सिम्पल आहे, मटका गळा आहे आणि हा पण पंचकोनी विथ पफ स्लीव. असं माझे सगळे ब्लाऊज रेडी झालेले आहेत. आणि ही लेससुद्धा अटॅच करायला खूप असं अवघड जातं, सुई तुटत असते मशीनची. तर एवढे सारे ब्लाऊज माझे रेडी झालेले आहेत. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा आणि व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला बाय.